सकाळच्या वेळेस या 15 घटना घडणे म्हणजे शुभ शकुनच. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आपल्यापैकी प्रत्येकाला असे वाटते की आपल्या दिवसाची सुरुवात चांगली व्हावी, म्हणजे पूर्ण दिवस शांत छान जाईल आणि सर्व कामे चांगल्या रीतीने पार पडतात. आपल्या पौराणिक ग्रंथातही असे म्हटले गेले आहे की सकाळच्या वेळी चांगल्या गोष्टीचे दर्शन झाल्यास आपला पूर्ण दिवस चांगला जातो, तसेच आपल्या सर्व कामात यशही मिळते. तर चला तर मग आज मी तुम्हाला सांगणार आहे की काही शुभ घटना ज्या सकाळी घडणे म्हणजे शुभ लाभदायक मानले जाते. त्यातील पहिली म्हणजे सकाळी झोपेतून उठल्या उठल्या जर तुम्हाला शंख, नारळ, फूल किंवा हंस या गोष्टी दिसल्या तर याचा अर्थ तुमच्या दिवसाची शुभ सुरुवात झाली असे समजावे. या सर्व वस्तूंना लक्ष्मीचे चिन्ह मानले जाते. यामुळे या वस्तू दिसतात मानल्या जातात. महालक्ष्मी देवीचे आभार मानून आपल्या दिवसाची सुरुवात करावी. 2. जर तुम्ही सकाळी एखाद्या महत्त्वाच्या कामासाठी बाहेर निघाला असाल किंवा रोजच्याप्रमाणे ऑफिसला जायला निघाला असाल, रस्त्यात तुम्हाला एखाद्या साफसफाई कामगार साफसफाई करताना जर दिसला तर हे फार शुभ मानले जाते. याचा अर्थ कामाच्या ठिकाणीही तुमचा दिवस फार चांगला जाईल, तसेच तुमच्या मार्गात येणारे सर्व अडथळे दूर देखील होतील. 3 नंबर म्हणजे आपल्या श्वेतपुराणामध्ये असे म्हटले गेले आहे की आपल्या हातात सर्व तीर्थ व सर्व देवी देवतांचा वास करतात. त्यामुळे सकाळी उठल्या उठल्या आपल्या हाताच्या तळव्याने आपल्या मस्तकावर, चेहऱ्यावर स्पर्श करावा. असे केल्यास आपल्याला संपूर्ण दिवस तीर्थक्षेत्र दर्शनास लाभ मिळतो व सर्व देवी देवतांचे आशीर्वादही मिळतात. सकाळी घरातून बाहेर पडल्यावर रस्त्यात जर एखादी ठिकाणी कचरा जाळताना तुम्हाला दिसला तर आनंद माना. याचा अर्थ असा होतो की आता तुमचे सर्वच दिवस येणार आहेत चांगले दिवस, म्हणजे सर्व दारिद्र्य दूर होईल आणि लक्ष्मी मातेची तुमच्यावर कृपा होईल. पुढचे म्हणजे सकाळी किंवा कामासाठी घराबाहेर पडताना गोमातेचे दर्शन देखील होणे खूपच शुभ मानले जाते. याचा अर्थ कामाच्या ठिकाणी सर्व देवी देवतांचा वास करतात. त्यामुळे सकाळी उठल्यानंतर आपल्या हाताच्या तळव्यांनी आपल्या मस्तकावरून चेहऱ्यावर स्पर्श करावा. असे केल्यास आपल्याला संपूर्ण तीर्थक्षेत्र दर्शनाचा लाभ मिळतो, तसेच सर्व देवी देवतांचे आशीर्वादही मिळतात. 4. सकाळी घरातून बाहेर पडल्यावर रस्त्यात जर एखाद्या ठिकाणी कचरा जाळताना तुम्हाला दिसला तर आनंद माना. याचा अर्थ असा घेतला जातो की आता सर्वच दिवस शुभ दिवस येणार आहेत. चांगले दिवस म्हणजे सर्व दारिद्र्य दूर होईल आणि लक्ष्मी मातेची तुमच्यावर कृपा होईल. पुढचे म्हणजे सकाळी किंवा कामासाठी घराबाहेर पडताना गोमातेचे दर्शन देखील होणे खूप शुभ मानले जाते. गोमातेच्या केवळ दर्शनाने देखील आपल्याला नोकरी, व्यवसाय यामध्ये भरभराट मिळते. त्यामुळे जेव्हा जेव्हा लोकांना गोमाता दिसते तेव्हा तिचे दर्शन आवर्जून लोक घेत असतात. पुढचं म्हणजे सकाळी डोळे उघडताच जवळच्या मंदिरातील किंवा घरातील देव्हाऱ्यातील घंटांचा नाद कानावर पडत असेल तर व्यक्तीला चांगली बातमी मिळण्याची दाट शक्यता असते. तसेच कोणतेही बिघडलेली व रखडलेली कामे पूर्ण होऊ शकतात. दर्शन घडल्यास संपूर्ण दिवस आध्यात्मिक वातावरणात जातात. जर तुम्ही एखाद्या ठिकाणी जात असाल, तुम्हाला संत मंडळांचे दर्शन घडले किंवा साधूचा एखादा घोळका दिसला तर हा शुभ संकेत मानला जातो. याचा अर्थ आज तुम्ही मनात योजलेली सर्व कामे गोष्टी पूर्ण होतील असा होतो. 5. सकाळच्या वेळी शृंगार केलेली स्त्री नजरेस पडणे म्हणजे साक्षात लक्ष्मी मातेचे दर्शन होण्यासारखं आहे. जर तुम्हालाही लाल वस्त्रात नटलेली स्त्री नजरेस पडली तर हे तुमच्यासाठी फार शुभ आहे. अशा वेळी तुम्ही आपल्या नशिबाचे आभार मानून ईश्वराचे स्मरण करायला हवे. 6. जर सकाळी उठल्या उठल्या तुमची नजर दूध किंवा दह्याने भरलेल्या भांड्यावर पडली तर तुमच्या दिवसाची चांगली सुरुवात झाली आहे असे समजावे. अशा गोष्टींचे सकाळच्या वेळेस नजरेस पडणे सौभाग्याचे मानले जाते. याचा अर्थ लवकरच तुम्हाला धनप्राप्ती होते असा होतो. 6. घरातून बाहेर पडताना जर एखादी मुलगी पाण्याने भरलेली हांड्यासोबत नजरेस पडली तर हाही एक शुभ संकेत मानला जातो. जर तो हंडा केवळ किंवा कळशी पाण्याने भरलेली दिसली तर भविष्यात तुम्हाला धनलाभ होईल असे समजावे. परंतु ते भांडे रिकामे असल्यास पैशासंबंधी कामावर सावधगिरी बाळगावी. 7. सकाळी जाग आली, आज पक्ष्यांचा किलबिलाट तुमच्या कानावर ऐकू आला की समजावी दिवसाची सुरुवात चांगली होणार आहे. मात्र लक्षात घ्या, पक्ष्यांचा किलबिलाट पहाटे जास्त ऐकून येतो, त्यामुळे आपल्यालाही पहाटे जाग येणे शुभ मानला जातो. ज्याचा दिवस ब्रह्ममुहूर्तावर सुरू होतो त्याचा दिवस चांगला जाणार असे शास्त्र देखील सांगते. 8. सकाळी कामासाठी बाहेर निघताना एखादी स्त्री किंवा पुरुष देवदर्शनाला सोहळ्यात अर्थात पूजेच्या वस्त्रात जाताना दिसल्या तर त्याच्या दर्शनाने तुमचा दिवस चांगला जाऊ शकतो. एवढेच नाही तर तुम्हाला मोठे काम मिळण्याचीही शक्यता असते. 9. सकाळी सकाळी फिरत असताना वाटेत पैसे मिळणे शुभचिन्ह समाविष्ट होते. याला पितरांचा आशीर्वाद असे देखील म्हटले जाते. जेव्हा असे घडते तेव्हा पितरांचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी असतो. अशा परिस्थितीत तुम्ही जे काही कामे कठोर परिश्रमाने कराल त्यात तुम्हाला यश आणि प्रगती मिळते. हे नवीन सुरुवात होऊ शकते. 9. घरातून बाहेर पडताना जर तुमची नजर एखाद्याच्या पार्थावर पडली तर ते शुभ लक्षण मानले जाते. असे मानले जाते की हे पाहून त्याने हात जोडावे आणि प्रणाम करावा आणि दिवंगत आत्म्याच्या शांतीसाठी देवाकडे प्रार्थना करावी. तिथे थोडा वेळ शांत राहिल्यानंतर पुढे जावे. असे म्हणतात की एखाद्याच्या मृत्यूनंतरही त्याच्या दुःखासाठी प्रार्थना केल्याने त्याचा आत्मा तुमचे दुःख दूर करतो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.